मराठा आरक्षण आंदोलन दरम्यान कुठल्याही प्रकारचे आंदोलनास गालबोट लागण्याचे काम आम्ही केले नसून काल डॉक्टर रमेश तारक यांना काळे फासण्यात आले हे अतिशय दुःखद बाब असून जे झाले ते तिथे सोडून द्यायला हवे. प्रशासनानेही मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान आंदोलनाविरुद्ध जे काही पावले उचलली ती आम्ही तिथल्या तिथेच विसरून गेलो, त्यामुळे असे प्रकार होणे आम्हाला स्वीकार नसल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी गॅलेक्सी रुग्णालयातून पत्रकार परिषदेच्या माध्यमाने स्पष्ट केले.
नाही नाही, आज डिस्चार्ज मिळाला, चाललो आहे आंतरवालीत दर्शनासाठी. जे तुम्ही म्हणालात ते काल तुम्ही सुद्धा होतात सगळे, म्हणजे जरी कॅमेरा नसला तरी पण, कारण मला काल वाईट वाटलं हे तुम्ही बघितलेलं आणि मी बेगडी फॅगडी नाही. काय आता ते उगाच आंदोलनाला गालबोट लावायचं काम, काय हे प्रकार चांगला नाही, एवढं मात्र मी नक्की सांगेन. आणि हे डॉक्टरला बी माहिती, मी खोड्या खाड्या करत नसतो, काड्या कुड्या करत नाही, नीट काय असेल ते तोंडावर असतंय मग, कारण ते आपल्याला आवडतच नाही अशा काही गोष्टी. जरी एखादी चूक झाली असेल त्यांच्याकडून समाजाचे आंदोलन बंद करण्याच्या बाबतची, तर त्याचा विषय सोडून आम्ही त्याच दिवशी सोडला.
पण रमेश तारक यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली की माझी मनोज जरांगेबद्दलची नाराजी नाही, मी त्यांच्या आंदोलनात आता सुद्धा आहे, त्यांच्या मागणीसाठी मी सुद्धा आणि समाजासोबत मी आहे. फक्त गावामध्ये आंदोलनामुळं मी थोडासा विरोध केला होता, बाकी मी मनोज जरांगेच्या आंदोलनासोबतच आहे आणि समाजासोबत कायम राहील.
ते नाही बोल, त्याच्यावर नाही बोलणार मी. गावातल्या आंदोलनाला विरोध केला, अमुक केला, शेवटी समाजाचं आंदोलन आहे ते, समाजाला दुःख होईल असं आपण पाऊल नसतं उचलायचं. पण त्या विषयावर मला बोलायचंच नाही, कारण ज्या दिवशी मी आंतरवालीत त्या दिवशी तुम्ही सगळे साक्षाला होते की भाषण केलं, मी त्याच दिवशी सांगितलं काय जे प्रकार झाले, म्हणजे ओबीसी बांधव असो किंवा मराठा असो, असा शब्द वापरलेला आहे मी, ते आजच गंगा गंगात घोडेन आले, संपला विषय. आपला स्वभाव सरळ आहे, बेगडाट फेगडाट नाही. आणि मी कालसुद्धा ते ही व्यक्त केलं होतं की अरे यार हे हे चांगलं नाही, हे चांगलं नाही. त्यामुळे त्या विषयात काय आता काय असतं शेवटी मला चल नाही, फक्त समाजाला दुःख होईल असं कोणीच करायला नाही पाहिजे या मतावरती मी कायम आहे. आणि पुन्हा तो शब्द वापरतो, वापरतो मी की डॉक्टरला चांगलं माहिती हां की मी असले करूच शकत नाही असले विषय, कारण ते आपल्याला आवडतं बी नाही. काय असं माझ्या समोर असतं लगेच, हां मी समोर असतं आपला दांडा.